से परकोटे की सभी जनता जन, ये हमारा विजय नहीं है, जवाहर गेट के रहने वाली प्रत्येक जनता का, प्रत्येक युवक का, प्रत्येक नवयुवक का, स्त्री का, महिला का, पुरुष का, सबका, ये बहनों का, भाइयों का, इनका सबका ये विजय है।
क्या कहेंगे, क्या नाम आपका, क्या
मैं ललिता सुरेश रतावा, प्रभाग क्रमांक चौदह से आज विजयी, भारी मतों से विजयी हुई. उसका धन्यवाद मैं, मैं पूरी वार्ड के मेंबर को देना चाहूंगी जो आज मेरे साथ में खड़े हैं और आज मुझे विजयी करे हैं. उसके लिए बहुत बहुत धन्यवाद.
प्रतिक्रिया? आपल्या प्रभाग क्रमांक तीन मधून जेव्हा भाजपाचा पॅनल भाजपाचा पॅनल उभं होतं समोर आणि काँग्रेसचे उमेदवार समोर होते, काँग्रेसला हलक्यामध्ये घेत होते, काय प्रतिक्रिया, काय नाव तुमचं?
मी अ, सो अनिता जितेंद्र काळे. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, सर्वप्रथम सर्वांना वंदन करते. आज मी इथे उमेदवार म्हणून विजयी घोषित झाली आहे. सगळ्या जनतेने माझ्याप्रती प्रेम, आदर दर्शविल्याबद्दल सर्वांचं मी खूप खूप आभार मानते आणि मला खूप काही करायचं आहे त्याच्या
आपण आपल्या विजयाचं श्रेय कोणाला देता?
मी माझ्या स्वतःलाच देणार आहे.
अजून नेत्यांना, अजून आपण
हा, स- नेत्यांना देणार आहे, सर्व सर्व नागरिकांना प्रभागातल्या. जन
काय काय आप- काय काय विजन आहे आपलं पुढचं आता काम करण्याचं महत्व?
आपलं आम- आम- शिक्षण, बेरोजगार, आपला परिसर, स्वच्छ परिसर, खूप काही करायचं आहे महिलांसाठी आणि मुलांसाठी.
सर्व धर्म.
अ, विचार जनतेने माझ्या प्रती प्रेम दाखवलं आहे, त्यांचं मी खूप खूप आभार मानते आणि बस, धन्यवाद.
एक हजार एकशे एकोणतीस.
सुरुवातीपासून सलग सातव्यांदा आपण विजय प्राप्त करून मनपामध्ये आता काय प्रतिक्रिया?
तेवीस नाजिमा हनीफ चट्टा दोनशे चाळीस. वरीलपैकी एकही नाही नोटा नव्वद.
सातव्यांदा निवडणूक लढत असताना सगळ्या जनतेचा आशीर्वाद, सगळ्यांचं सहकार्य आणि विकासाचे कामं आणि वैयक्तिक लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणे, सगळ्या कामाच्या विश्वासावर आणि जनतेच्या आशीर्वादाने, नेत्यांच्या आशीर्वादानं, वरिष्ठ सगळ्या आमच्या जुन्या मातीतल्या ज्येष्ठ नेत्यांच्या आशीर्वादाने मी सातव्यांदा विजयी झालो.
अन्सारी शबाना परवीन मुजीबुल हक सात हजार सातशे त्र्याण्णव. शेख जफर शेख गफ्फार नऊ हजार नऊशे चार. वरीलपैकी एकही नाही नोटा चारशे त्र्याण्णव. प्रभाग क्रमांक पंधरा मधील मत पुढील प्रमाणे: शाह अफसरजा सादिक अठरा, शाहिदा बानो मोहम्मद अयूब पाच,
मनापासून सगळ्या जनतेचा आभारी आहे.
वो कांग्रेस को हल्के में ले रहे थे पहले लोग, कांग्रेस की टिकट नहीं ले रहे थे, इस पर क्या कहेंगे आप?
रहीमा अब्दुल रफीक शाह मोहम्मद तबस्सुम लतीफ मेघा वसंत चार.
भाजपा कांग्रेस को हल्के में ले रही थी, क्या कहेंगे?
वरीलपैकी एकही नाही नोटा शून्य. बारी सोहेला मेहर एकवीस, सिराज सुलेमान मेमन पाच.